चला आज आपण बनवूया ग्रीन चिकन, म्हणजे हिरव्या वाटणातील असं झणझणीत चिकन बनवायचं आपल्याला. तर मी ते अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतले दोन तीन पाण्यानी. त्यानंतर आपण याला मॅरिनेट करून घेऊया. मॅरिनेट करण्यासाठी आपण एक चम्मच मीठ टाकले, एक चम्मच हळद टाकायचे आणि फक्त हळद आणि मिठामध्येच आपण मॅरिनेट करून घेणार आहोत. ते व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. ते बघा चिकनला हळद मीठ व्यवस्थित लावून घेतलं आपण. तर याला दहा ते पंधरा मिनिटासाठी साईडला ठेवूया. आणि तर तुम्हाला मी हिरवं वाटण दाखवते. तर हिरव्या वाटणात बनवतोय आपण, त्यासाठी भरपूर अशी बघा मी फ्रेश कोथिंबीर घेतली आणि पुदिना पण असा भरपूर घेतलाय बघा. त्यानंतर मूठ भरून असा लसूण, अद्रक, हिरव्या मिरच्या घेतल्या दहा बारा आणि इथे मी वल्ल खोबरं घेतलंय असं बारीक स्लाइसमध्ये कट करून. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला बघा एक कांदा मी असा रफली चॉप करून घेतला आणि एक टमाटर. हे सगळं वाटण आपल्याला पाणी न टाकता बारीक वाटून घ्यायचं आहे, कारण टमाटर आणि कांद्यामध्ये भरपूर पाणी असतं, तर पाणी टाकायची गरज पडणार नाही. वाटलंच तर तुम्ही थोडंसं टाका आणि एकदम याला बारीक वाटून घेऊया आपण. त्यानंतर आपण इकडे गॅसवर एक कढई मांडली. कढईमध्ये दोन चम्मच तेल टाकूया. तेल गरम झालं की दोन तीन तेजपत्त्याची पानं, कढीपत्ता. आता इकडे आपण हिरवं वाटण जे बारीक करून घेतले ते टाकायचे. मस्त असा कलर आलाय बघा हिरवा. लो टू मीडियम गॅसवर याला दोन चार मिनटं छान परतून घ्यायचे. त्यानंतर आपण इकडे याच्यात एक चम्मच हळद टाकूया. आता इकडे आपण सगळे कच्चं वाटण आहे ना, कांदा टोमॅटो, त्यामुळे याला दोन चार मिनिटासाठी तेल सुटेपर्यंत छान आपल्याला मसाला फ्राय करून घ्यायचा आहे. दोन चार मिनटं झाले बघा. आता इकडे दोन चम्मच आपण चिकन मसाला टाकला. तुम्ही चिकन मसाला आहे तर गरम मसाला तुमच्या अकॉर्डिंग टाकू शकता. इथे आपण चिकन बनवतोय तर मी इथे चिकन मसाला टाकलाय दोन चम्मच. एक दोन मिनटं छान परतून घ्यायचं. त्यानंतर आपण मॅरिनेट केलेलं चिकन टाकूया आणि मी पाणी नाही टाकणार याच्यात, यालाच पाणी भरपूर सुटेल मिठामुळे ना. आणि स्लो गॅसवर ठेवायचं, भरपूर असं पाणी सुटतं याला, पाणी टाकायची अजिबात गरज नाही. तर मला पातळ जास्त बनवायचं नाही, तर मला सुक्कच ठेवायचं आहे. तर आपण वाफेवरच याला चिकनला शिजून घेणार आहोत.
मिक्स करून घेऊया व्यवस्थित. त्यानंतर आपण मॅरिनेट करताना आपण चिकन टाक मीठ टाकलं होतं चिकनमध्ये, तर आपण इथून चवीप्रमाणे मीठ टाकले आणि याला झाकून आपण सात ते आठ मिनिटासाठी छान शिजून देऊया. लो टू मिडियम गॅस ठेवला, गॅस फास्ट नाही करायचा. तर लो टू मिडियम गॅसवर याला आपण सात ते आठ मिनिटासाठी शिजून घेऊ. मधून तुम्ही याला हलवा एकदा एकदा दोनदा, कारण खाली लागू शकतं. तर इकडे बघा आपण आठ ते नऊ मिनटं लागले मला इथं चिकन पूर्णपणे गाळ व्हायला. आणि बघा अजिबात पाण्याचा एक थेंबही नाही वापरला मी याच्यात. याला पाणी किती सुटले बघा. आणि मी लो टू मिडियमच गॅस ठेवला होता, एकदम गाळ झाला आहे आपलं चिकन. हे बघा, तर तयार आहे आपलं हिरव्या वाटणातील एकदम झणझणीत असं चिकन. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.